जय महाराष्ट्र मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचा उद्धव ठाकरे यांना दिलासा, तर विधानसभा अध्यक्षांना सर्वात मोठा धक्का उद्धव ठाकरे यांना मिळालाय सुप्रीम कोर्टातून मोठा दिलासा. बघूया सविस्तर महत्त्वाची अपडेट मित्रांनो. आजची ज्या भूमिकेकडे, ज्या कोर्टाच्या भूमिकेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय तो आता अखेर क्षण आलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचे 3-13 करणाऱ्या नेत्यांवरती आता सुप्रीम कोर्ट कोणती कारवाई करणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होते. परंतु आता मात्र सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी राज्याच्या राजकारणाला नवीन कलाटणी दिली असून नवीन रूप येण्याच्या दृष्टीनं उद्धव ठाकरे यांना मात्र मोठा दिलासा मिळाला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात लढाई सुरू आहे. या लढाईमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये आरपारची लढाई होते. या लढाईमध्ये सध्या उद्धव ठाकरेंना यश आल्याचं चित्र दिसत आहे. तेलंगणामध्ये गेल्या वर्षभरापूर्वी काँग्रेसच्या काही आमदारांनी साथ सोडली होती आणि गद्दारी केल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी थेट विधानसभा अध्यक्ष, राज्यपाल आणि आमदार यांच्यावरती नोटीस जारी करत आपणाला अपात्र का करू नये, गद्दारी करणं हे लोकशाहीला कलंक असल्याचं त्यांनी त्या प्रकरणाकडे अतिशय प्रचंड द्वेषाने पाहिलं होतं आणि अशा प्रकारचा इतिहास महाराष्ट्रालाच लाभलेला आहे हे देखील म्हटलं होतं. याचवेळी सध्या महाराष्ट्राच्या निकालावरती अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना देखील बडतर्फीची शक्यता, यांच्यावर अपात्रतेची किंवा कायदेशीर कारवाईची नोटीस सुप्रीम कोर्ट पाठवू शकतं, ही देखील महत्त्वाची बाब आहे. त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची बाबमध्ये शिंदेगटातील सर्वच्या सर्व आमदार ज्यांनी उद्धव ठाकरेंची गद्दारी केली ते अपात्र ठरू शकतात. आणि दुसरी आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह या बाबतीतली लढाई आता अंतिम टप्प्यामध्ये असून या लढाईमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा धमाकेदार विजय अपेक्षित असतानाच सुप्रीम कोर्टाने ED, CBI, income tax यांना जोरदार तडाखे दिले आहेत. अशा प्रकारचं महाराष्ट्रात मी गेल्या कित्येक वर्षांपासून पाहतोय, हे ईडीचं वर्तन बरोबर नाही, सीबीआयचं वर्तन बरोबर नाही, अशा प्रकारचं वक्तव्य सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी केल्यामुळे महाराष्ट्राच्या निकालाकडे ते कोणत्या दृष्टीनं पाहतात आता सुरुवात झाली आहे. यामुळे एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्याकडून आता पक्षाने चिन्ह सगळे घेऊन त्यांना अपात्र ठरवून त्यांच्यावरती साधारणतः किती वर्षाची निवडणूक बंदी येईल यावरती सध्या विचारविनिमय चालू आहे. जर एखाद्या पक्षाने जर आमदारी गद्दारी केली तर त्यांच्या पक्षांतर्गत कायद्यानंतर 6 वर्षाची बंदी येते. आगामी काळात सुप्रीम कोर्ट कोणता निर्णय देतं याकडे संपूर्ण महाराष्ट्र लक्ष लागलंय. 8 ऑक्टोबरला ही लढाई अंतिम स्वरूपात.